हे मित्रा हो, मी Vlogger Pamaa. आणि आता आपण आलो आहे भात कापायला आमचे भुसणी नांगीपाशी. तर मग त्याच्या आधी आपण आलो आहे जरा आठव पाणी घ्यायला. या इकडे एक झिरा आहे, ते झिरेवर पाणी घ्यायला आलो आहे. पाणी घ्याव आणि मग आपण भात कापायला जाऊ. दिवाळीचा सीझन आहे आला आहे, गावात पुशा फटांगडा फोडत आहे, फार एन्जॉय करत आहे. पण मला इकडं भात कापायला आणला आहे. मला असा कदवावा आठून हापडे घ्यावा असा वाटतं. बेकार असा सारखा असा आनंद मनातून राहतो, तो आठच जिरवतो तो आनंद, फार वाईट. आणि हा झिरा आहे, आठ एवढा मोठा बांध आहे, तर आठ त्याच्या खाली आडा झिरा आहे. हा झिरेवरचा पाणी घ्यावं आपण प्यायला. तुम्हाला तर माहीतच आहे, झिरीचं पाणी म्हणजे एकदम भारी काय आहे, एकदम फ्रेश. विहिरीला पण तसं पाणी नाही राहत. बोरचं तर तुम्हाला माहीतच आहे, निचळ पाणी राहतं ते आणि एकदम फ्रेश भारी एक नंबर. ती चवच वेगळी राहते पाण्याची. पाणी पिलं का नुसता ताण गेलीच समजा.